आज 15 डिसेंबर 2025 रोजी सफला एकादशी आहे. तर या एकादशीची कथा जाणून घेऊया. महिष्मत राजाला लुंपक नावाचा एक पुत्र होता. हा राजपुत्र अत्यंत व्यभिचारी होता. राज्यात कुठलीही सुंदर स्त्री त्याच्या नजरेस पडली की तो बळजबरीने त्या स्त्रीला राजमहालातील रंगमहालात नेत असे. अशा प्रकारे त्याने शेकडो स्त्रियांची अब्रू लुटली होती. एक दिवस तो घोड्यावर बसून जात असता पानवट्यावर एक सुंदर तरुणी त्यास दिसली. लुंपकची कामवासना जागृत झाली आणि त्याने त्या स्त्रीला बळजबरीने घोड्यावर बसवून रंगमहालात नेले. रंगमहालात लुंपक त्या स्त्रीच्या जवळ गेला व त्याने तिच्या हाताला स्पर्श केला. त्याबरोबर लुंपक एकाएकी काळा ठिक्कर पडला. त्याच्या सर्व अंगाची आग होऊ लागली. लुंपक त्या तरुणीस म्हणाला, देवी, तू कोण आहेस? ती सुंदर तरुणी मिश्किल हास्य करून म्हणाली, उन्मत्त माणसा, मला देवी एकादशी म्हणतात. तुला प्रायश्चित देण्यासाठीच मला तुझ्या रंगमहालात यावे लागले. याच रंगमहालात शेकडो स्त्रियांची तू अब्रू लुटली आहेस. त्याची फळे आता तुला भोगावीच लागतील. असे म्हणून ती स्त्री अदृश्य झाली. लुंपकच्या शरीराचा दाह वाढतच गेला. महिष्मत राजाने अनेक धन्वंतरी बोलविले, पण राजपुत्र लुंपकला गुण येईना. एक दिवस कृपानंद स्वामी दरबारात आले आणि त्यांनी योग सामर्थ्याने सर्व जाणले. महिष्मत राजाला ते म्हणाले, राजा, लुंपकने महापाप केले आहे. आता तुम्ही सर्वांनी मिळून मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील एकादशी व्रत केले तर लुंपकच्या शरीराचा दाह थांबेल. त्याचप्रमाणे महिष्मत राजाकडे सर्वांनी एकादशी व्रत केले. लुंपकच्या शरीराचा दाह थांबला. त्याचे शरीर पूर्ववत झाले. कोणत्याही कार्यात सफलता पाहिजे असल्यास नियमपूर्वक हे व्रत करावे. स्वस्त्रिये वाचोनी नाताळावी अन्य कामिनी, कोणे स्त्रियेसी सन्निध्यवाणी आश्रयो जनी न द्यावा.
स्वश्रेयसी कार्यापुरते बोलावे स्पर्शावे निरुते, परी आसक्त होऊनिया तेथे सर्वथा चित्त नसावे. नर नारी शुश्रूषा करीती, भक्ती ममता उपजविती, परी शुद्ध जो परमार्थी तो स्त्रीसंगती न बसे. संत एकनाथ महाराज म्हणतात, माणसाने आपल्या स्वभावानुसार योग्य आचरण करावे. क्रोध, लोभ आणि वाईट इच्छा यांपासून स्वतःला दूर ठेवावे. आपली वाणी संयमित असावी. मनात नकारात्मक विचारांना स्थान देऊ नये. कर्तव्यापुरतेच बोलावे आणि तसेच वागावे. देहसुख, विषय आणि भोग यामध्ये अडकून मन अशांत होऊ देऊ नका. जो इतरांच्या सुखासाठी जगतो, ज्याच्या मनात भक्ती आणि समतेची भावना आहे, तोच खरा परमात्म्याचा साधक आहे. अशा शुद्ध मनाच्या व्यक्तीला विकार आणि मोह कधीही स्पर्श करू शकत नाहीत. अशा प्रकारे सफला एकादशीचे व्रत मन, वाणी आणि कर्म शुद्ध करणारे आहे. या व्रतामुळे पापांचा नाश होतो आणि जीवनात पुण्य, शांती व समाधान प्राप्त होते. जो भक्त श्रद्धेने सफला एकादशीचे व्रत करतो, तो भूतकाळातील चुका मागे टाकून नव्या पवित्र जीवनाची सुरुवात करतो. भगवान विष्णूंची कृपा सदैव अशा भक्तांवर राहते आणि त्यांचा मार्ग सदैव धर्माकडे वळतो. म्हणूनच या सफला एकादशीला मनापासून श्रीहरी विष्णूंचे स्मरण करा, व्रत, पूजा आणि दान करा आणि आपल्या जीवनात सुख, शांती व समृद्धी नांदू द्या.